कदाचित उद्धवजींबद्दल ते म्हणाले असतील. राज्यात फोटो काढणारा नेता उद्धवजींच्या रूपाने बघितलाय. आदित्यजी एवढ्या खुल्या पद्धतीने वडिलांच्या बाबतीत बोलतायत, मला तर आश्चर्य आहे.
केंद्रीय गृहमंत्री अमित शहा मुंबई
काल जलवाहिनीमध्ये एक महिला या ठिकाणी मृत्युमुखी होताना पाहायला मिळाली. पालिकेने या संदर्भातली कमिटी गठीत केलेली आहे. आदित्य ठाकरे देखील असं म्हणाले, ज्या मुंबई महानगरपालिकेवरती आरोप करत होते, आता ते नेते पालिकेवर आरोप करणार का?
कोणाचाही मृत्यू हा दुर्दैवीचा आहे. त्या आमच्या भगिनीचा मृत्यू याला जबाबदार महापालिकेचा जो अधिकारी असेल त्याला 100% शिक्षा झाली पाहिजे. किंबहुना येत्या 7 दिवसात त्या अहवाल आला पाहिजे, ही आमची मागणी आहे आणि दंडही झाला पाहिजे. पण प्रश्न विचारण्याचा नैतिक अधिकार आदित्य ठाकरे आणि उबाठा सेनेला नाही. आदित्यजी, तुम्ही आणि तुमची सत्ता जबाबदार आहे. आंतरराष्ट्रीय ख्यातीचा डॉक्टर अमरापूरकर तुमच्याच वरळी विधानसभा मतदारसंघामध्ये तुमचीच महापालिकेत सत्ता असताना दुर्दैवाने मॅनहोलमध्ये पडून 2 दिवसानंतर, दिवसाभरानंतर त्यांचा मृतदेह मिळाला. त्याचे पापी तुम्ही आहात आदित्यजी. तुम्ही दुसऱ्याला काय प्रश्न विचारता? आधी डॉक्टर अमरापूरकर यांच्या मृत्यूला जबाबदारी घेऊन त्याचं पापक्षालन करा आणि मग प्रश्न विचारा.